नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. एस एस एन सुपर अनुष्का या व्हरायट्यांमध्ये सत्तर ते नव्वद दिवसात उकड्या बर्निंग येऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. साधारणतः इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सुपर सोनाका असेल, एस एस एन असेल, अनुष्का असेल, माणिक चमन असेल, साधी सोनाका असेल, या सगळ्या व्हरायट्यांमध्ये काच अवस्था ज्याला आपण म्हणतो, थर्ड डिपिंग नंतर म्हणजे शेवटची डीप आपण जी करतो, सेकंड डीप, थर्ड डीप, काही ठिकाणी दुसरा मोठा जीए, तिसरा मोठा जीए असा शब्द वापरला जातो. साधारणतः काच अवस्था पाणी मण्यामध्ये यायचे जे वीस दिवस अगोदरचे वीस दिवस आहे, इथं उकड्या आणि बर्निंग येऊ नये म्हणून आपण नेमकं काय कामकाज केलं पाहिजे. त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल, मण्याचा पॉइंट सातत्याने टिकून ठेवणं असेल, मण्याची जाडी देखील टिकून ठेवता आली पाहिजे, शेवटच्या टप्प्यामध्ये वजन देखील चांगलं मिळालं पाहिजे. त्यासाठी या वीस दिवसातील कामकाज खूप महत्वाचं असतं. आणि इलोंगेशन व्हरायट्यांमधलं वेगळं कामकाज काय आहे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
संजय दामोदर पानगावाने, मुक्काम पोस्ट उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number,
सत्तर वीस सदोतीस बासष्ट अठरा.
आपली कुठली व्हरायटी आहे?
Sir S S N.
S S N variety. किती दिवसाचा प्लॉट आहे?
आज बहात्तर दिवसात झाला सर.
बहात्तर दिवसाचा प्लॉट आहे.
हो.
अं, कुठं काही उकड्या बर्निंग वगैरे दिसतंय?
अं, नाही अजून तर नाही. एखाद्या ठिकाणी एखादा म्हणजे अर्धा टक्का.
एखादा दिसतंय, अर्धा म्हणजे दोन पाच टक्के दिसतंय, परंतु ते आपल्याला वाढू द्यायचं नाही.
हो. हो. हो.
या संदर्भात मी शेतकऱ्यांसाठी, सगळ्या शेतकऱ्यांना युट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ देतो. आपण जर हा पॉईंट बघितला, आता हा पॉईंट बघा, तुमच्या हातात घ्या मणी, किती पेरा पॉईंट आहे तुम्हाला?
हो. सर आता हा जवळजवळ सव्वा पेराच्या पुढे आहे.
सव्वा पेराच्या पुढे. आपल्याला हे दीड पेर पाणी उतरल्यानंतर म्हणजे हार्वेस्टिंग पर्यंत मिळवायचंय आणि पॉईंट टिकून मण्याची जाडी देखील मिळवायची. त्यासाठी तुम्ही सेकंड आणि थर्ड डीपला काय ऍप्लिकेशन वापरले?
अं, सर तुम्ही दिलं हे लॉंग साईज, आपलं हे Elanta super, sorry long size आलं एलांटा सुपर, आपलं डायमोर ऐवजी काय ते प्रोसेल जी ए आणि टेक कॅल.
लॉंग साईज एकदा एलेंटा सुपर दिलं, प्रोसेल प्रोसेल जी ए टेकॅल. मित्रांनो, सेकंड डीप मध्ये आपण लॉंग साईज, त्याच्यासोबत एलंटा सुपर आणि त्याच्यासोबत टेकॅल, आणि थर्ड डीपला आपण एलंटा सुपर, म्हणजे दोघांपैकी एकदा लॉंग साईज सोबत एलंटा सुपर घेतलं. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, सत्तर बहात्तर दिवसाचा प्लॉट आहे. पुढच्या बावीस तेवीस दिवसात, पंचवीस दिवसात तेवीस व्हायला असेल तर मण्यात पाणी येतं, हलकी जमीन असेल तर साधारणतः अठ्ठ्याऐंशी नव्वद दिवसालाच मण्यात पाणी येतं. मग अशा वेळेस आपल्याला या ज्या वीस दिवसामध्ये उकड्या असेल, बर्निंग असेल, तर त्यांनी देखील सांगितलं प्लॉट डॉक्टर किसानच्या अंडर आहे तरी देखील दोन टक्के उकड्या बर्निंग दिसतं. मला खोटं बोलता येत नाही, दिसतं दिसलं त्यांना, मला एकही घड दिसला नाही, परंतु असतील बागेमध्ये एक दोन टक्का म्हणजे दहा वीस घडांवर दिसला असेल, कारण काही ठिकाणी उन्हामध्ये घड आहेत. उकड्या आणि बर्निंग वेगळं, बर्निंग म्हणजे उन्हामध्ये आलेला घड. हा
नाही सर, त्याच्यात असं आहे काही ठिकाणी वॉलंटी गेली डावणीने, ते तिथं जिथं जिथं ऊन येऊ राहिलं ना तिथं थोडंसं बर्निंग बर्निंग
हा हा तिथं त्याला आपण बर्निंग म्हणतो. सावलीतल्या घडांवर मणी सुकणं म्हणजे उकड्या, मग तो येऊ न देणं याच्यासाठी साधारणतः बहात्तर दिवसाच्या दरम्यान, बहात्तर चौऱ्याहत्तर दिवसाच्या दरम्यान दोनशे लिटरला पाचशे मिली सियाप्टॉन ही एक फवारणी घ्या.
उकड्या.
मध्ये एक भुरी रोगाचा चांगला फवारा त्या ठिकाणी घेत असताना अँपिलोमायसिन मिल्गो नावाने तुम्ही दोनशे लिटरला पाचशे मिली आणि त्याच दरम्यान तुम्हाला स्लरी द्यायची आहे जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक. घसा ओरडून ओरडून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, फॉस्फरस लेवल तुमच्या वेलीमध्ये ठासून भरायला शिका आणि त्यासाठी जास्त खर्च करू नका. पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवरी निवळी, चार किलो गूळ आणि पाच लिटर फोर स्ट्रोक.
हो हो
याचं स्पष्टीकरण देखील देतो. काही शेतकऱ्यांचे फोन येते, स्लरी कशी तयार करायची. ड्रम मध्ये दोनशे लिटरच्या ड्रम मध्ये पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट भिजत टाका. चार दिवस म्हणजे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास, दोन दिवस दोन रात्री, सहा वेळा व्यवस्थित हलवून द्या, सहा वेळा व्यवस्थित हलवून द्या. शेवटच्या दिवशी हलवून घ्या आणि कापडाने वरची निवळी काढून घ्या, खालचा चोथा बागेमध्ये बुडांजवळ टाकून द्या, वरची निवळी काढून घ्या, कापडाने गाळून घ्या, त्यामध्ये पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो गुळाचं पाणी करून चांगलं मिक्स करून ड्रीप मध्ये सोडून द्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमचा मिल्गोचा स्प्रे गेला, मिलीबग असेल, कोजळी येत असेल किंवा मावा असेल त्यासाठी दोनशे लिटरला ब्रिक बॉस पाचशे मिली एक्सपोर्टचं काम असेल, लोकलचं काम असेल, साधा कराटे अकरा बावीस टीनचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. त्यानंतर तुम्हाला डायरेक्टर पाचशे मिली तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम ही फवारणी परत चार दिवसांनी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. या पंधरा वीस दिवसामध्ये तीन फवारण्या सेफ्टॉन पासून घेतल्या. फवारणी त्या ठिकाणी कीटकनाशकची झाली. त्याचप्रमाणे भुरी रोगासाठी तुम्ही मिल्गोची फवारणी केली, लोकलचं काम असेल एखादा कॉन्टॅक्टचा स्प्रे त्या ठिकाणी घ्या, पोटॅशियम बायकार्बोनेट सल्फरचा एखादा स्प्रे घ्या, सल्फरमुळे बर्निंग येतं, ही साप चुकीची समस्या किंवा चुका चुकीचा गैरसमज आहे. त्यासाठी कॅनोपी मॅनेजमेंट, अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी नियोजन या काच अवस्थेमध्ये पाठ पाणी या वराट्यांना देऊ नका. ज्यावेळेस कुठंतरी मण्यामध्ये पाणी कुठंतरी टच होईल, पंच्याऐंशी नव्वद दिवस असतील त्यावेळेस तुम्ही पाठ पाणी तुम्ही देऊ शकतात. आणि ते पाठ पाणी दिल्यानंतर किंवा पाठ पाण्याच्या अगोदर दहा पंधरा टक्के मण्यात पाणी आल्यावर एस एस मशीनचा स्प्रे, मण्याची लांबी जाडी, तो व्हिडिओ वेगळा आहे, परत एकदा एक व्हिडिओ देईल. आजचा व्हिडिओ आहे उकड्या बर्निंग, मिलीबग आणि मण्याचा पॉइंट <coughs> साईज थांबली जाते. बरेच शेतकरी सांगतात सर साईज थांबली आहे, कालावधी असतो. नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस आईच्या पोटामध्ये आपला गर्भ वाढत असतो आणि हा गर्भ वाढत असताना ज्या वेळेस त्या बाळाची अवस्था असते पाच ते सात महिन्यामध्ये, तिथं जो कालावधी आहे त्याच्या शरीराची वाढ ही थांबली जाते, नैसर्गिक देण असते. त्याच पद्धतीने द्राक्ष शेतीमध्ये देखील ज्यावेळेस बहात्तर ते ऐंशी पंच्याऐंशी दिवस असतात, तुमचं कामकाज थांबतं थर्ड डिपिंग नंतर, तिथं थोडासा पॉइंट असेल किंवा थोडीशी मण्याची बेरीज साईज थांबली जाते. आणि त्याच वेळी शेतकरी बांधवांनो तुम्ही सगळे चुका करतात, एस एस मशीनचे स्प्रे असेल किंवा कालच मला दोन तीन शेतकऱ्यांचे फोन आले, चौथी डिपिंग कधी घ्यायची, चौथी डिपिंग आपल्याला घ्यायची नाहीये. शेवटच्या अंतिम टप्प्यात मण्यामध्ये कुठल्याही व्हरायटी असो त्यामध्ये पंधरा वीस टक्के पाणी आल्यावर एक चिमा मशीन एस एस मशीनचा स्प्रे घ्या.
तिथं पाचवी पुश स्प्रे ज्याला आपण म्हणतो, पाचवा push spray, second setting spray झाला, सेकंड डीप झाली, थर्ड डीप झाली, चौथी डीप झाली, पाचवी झाली, सहावा पुश स्प्रे, एवढा अतिरिक्त पीजीआरचा वापर न करता आपल्याला चांगला चांगली बेरी साईज, चांगला मण्याचा पॉइंट, त्या मण्यामध्ये चांगला शुगर, चांगलं वजन मिळवण्यासाठी चांगल्या गोडीचे द्राक्ष जर आपण बाजारात पाठवले नाही तर हळूहळू आपल्या नाशिकमधील द्राक्षांचं गेल्या दोन वर्षापासून जे मार्केट कमी होतंय त्यावर आपल्याला काम करायचंय. आपली सॉइल देखील नापिकीकडे जाते, त्या सॉइलला देखील जिवंत करायचंय. काय वाटतं ब-, पानगावणे साहेब तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर. शुगर जर नसली तर तुमच्या द्राक्षाला काही किंमतच नाही, झिरो किंमत राहील.
नुसता देखणेपणा काय उपयोगाचा?
आपल्याला देखणेपणा काही उपयोगाचं नाही. त्याला शुगर पूर्वी आम्ही तेच म्हणायचो, जे पंचवीस वर्षापूर्वी द्राक्ष बाग होती, आपण म्हणायचो बुंदी साहेब माल राहायचे काय, पण ते जर पा तोंडात टाकलं तर त्याचं पाणी होऊन जायचं. म्हणजे त्याचं अक्षरशः तुमचे ओठ चिकट होऊन जायचे सर, सर शुगरने, इतके गोड द्राक्ष राहायचे ना.
शुगर
आता पीजीआर मुळे सर काय त्या द्राक्षाला म्हणजे चवच राहिली नाही.
नुसता देखणेपणा.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं शुगरवर जास्त सर लक्ष केंद्रित करा. थोडा पॉईंट कमी झाला चालेल, फुगलं कमी पाहिजे, पण शुगर खाण्यात माझी आली पाहिजे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, हाच मुद्दा आपल्याला शेवटपर्यंत लक्षात ठेवायचा आहे. दर्जा थोडा कमी राहिला चालेल, परंतु गुणवत्ता चांगली पाहिजे आणि त्यामध्ये चांगली साखर पाहिजे. आज पाहुण्यांना आपण द्राक्ष दिले ते म्हणते काय ते फेकून देत्या.
बरोबर आहे.
अशी वेळ आपल्यावर येऊ देता कामा नये. ज्या पद्धतीने नाशिकमधून व्यापारी बाहेर गेले, बाहेरच्या मार्केटिंगला त्या ठिकाणी चांगली शुगर, कमी पीजीआर, कमी साईज, तरी देखील आपल्यापेक्षा चांगलं मार्केट. मग ही वेळ आपल्यावर येऊ द्यायची नाहीये. आपल्याला कमी साईज, आता एक्सपोर्टला गोल वराट्यांमध्ये सोळा सतरा प्लस साईज पाहिजे, कशाला वीस बावीस एम एम च्या नादी लागतात मण्यामध्ये.
काय काहीच उपयोग नाही
आता पॉइंट आपल्याला आजच जर दीड पेरा सव्वा पेरा पॉइंट आहे, अजून काय एवढा एवढा मनी करायचंय का तुम्हाला? काय करायचंय?
सर. आजही पण एक्सपोर्टसाठी चौदा एम एम खूप झालं आणि तुम्ही चौदा एम एम ठेवू सर, त्याच्यात शुगर आणा ना. काय सोळाची सतराची गरजच नाही ना सर.
शुगर आणा प्रॉपर, अठरा ब्रिक शुगर पाहिजे आपल्याला.
बस तुम्ही सोळा सतरा एम एम मनी करता आणि जर शुगर त्याच्यात जर बारा तेरा चौदा असली त्याची मजा नाही सर.
माझ्या नाही. मग एसओपी दीडशे दीडशे किलो, दोनशे दोनशे किलो एसओपी देऊन वजन मिळत नाही. अरे वजन का मिळत नाही? एसओपी देऊन बाकीचे अन्नद्रव्य वरती जातात का? फॉस्फरस दुय्यम अन्नद्रव्यामधलं मॅक्सी मॅग्नेशियम, कॅल्शियम हे किती महत्वाचं आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य किती महत्वाचे, मायक्रोन्यूट्रन किती महत्वाचे आणि कोण कोणाच्या विरोधात काम करते, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन द्राक्ष शेतीमध्ये आजचा व्हिडिओ होता उकड्या आणि भरणी येऊ नये म्हणून सिॲप्टॉन असेल, डायरेक्टर असेल, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट असेल, खालून स्लरी सांगितली, एस एस मशीनचा स्प्रे कधी दिला पाहिजे तो देखील एक व्हिडिओ, ज्या ठिकाणी दिल्यानंतर कसा पॉइंट वाढला, कशी जाडी मिळाली, कशा पद्धतीने शुगर आली, लाईव्ह त्या ठिकाणी अठरा बिग शुगर कशी आणता येते त्याचा देखील व्हिडिओ लवकरच तुम्हाला देण्याचा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार.